नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. कर्मचारी पेन्शनधारकांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक ज्या वेळची गेल्या अनेक दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होती ती वेळ आता जवळ आली आहे. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये डी ए वाढ लवकर जाहीर केली जाऊ शकते. पण हा महागाई भत्ता नेमका कसा मोजला जा मोजला जातो, तो कधी जाहीर केला जाऊ शकतो, याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. महागाई भत्ता कसा मोजला जातो? सातव्या वेतन आयोगांतर्गत A I C P I All India Consumer Price इंडेक्सच्या आधारे महागाई भत्त्याची गणना केली जाते. ए I C P I निर्देशांक जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीसचा डेटा सरकार डी ए किती वाढवणार हे ठरवेल. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत जारी केलेल्या या डेटानुसार जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये डी एमध्ये तीन टक्के वाढ होऊ शकते, कारण त्यावेळी ए I C P I एकशे चौवेचाळीस पॉईंट पाचवर होता. मात्र नोव्हेंबर आणि डिसेंबरची आकडेवारी अद्याप जाहीर झाली नाही. या दोन महिन्या महिन्यानंतरही हा आकडा एकशे पंचेचाळीसच्या आसपास राहिला तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये डी ए छप्पन टक्क्यापर्यंत वाढेल. कर्मचाऱ्यांना किती फायदा होईल? केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए वाढवण्याचा निर्णय प्रामुख्याने A I C P I All India Consumer क प्राईस इंडेक्सवर आधारित असतो. गेल्या काही महिन्यातील आकडेवारीनुसार पाहता नवीन वर्षात सरकार डी ए त्रेपन्न टक्क्याहून छप्पन टक्क्यापर्यंत वाढवू शकते. मात्र महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात लक्ष वाढ करू शकते. डी एमध्ये तीन टक्के वाढ झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकांना मिळणाऱ्या पैशात मोठा बदल होणार आहे. महागाई भत्त्यात वाढ कधी जाहीर होणार? तर डी ए वर्षातून दोनदा अपडेट केला जातो. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पहिल्यांदा जानेवारी आणि दुसऱ्यांदा जुलैमध्ये असं डी ए अपडेट होतो. ही पुनरावृत्ती ए I C P I निर्देशांकांच्या स निर्देशांकांच्या सरासरीवर आधारित आहे. यावेळी जानेवारी दोन हजार पंचवीसची डी ए सुधारणा जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीसमधील ए I C P आयच्या डेटावर आधारित असेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मागे भत्त्यात वाढ करण्याची औपचारिक घोषणा मार्चमध्ये होते. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होळीपूर्वी ते सोडवून सरकार सणांची भेट देऊ शकते. असे असले तरी डी एचे पैसे मार्च किंवा एप्रिलच्या पगारात होऊ शकतात, याची कर्मचारी नोंद घ्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.